नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवपूजा करताना नकळत आपल्याकडून या चुका होत असतील तर देवपूजेचं पूर्ण फळ आपणास प्राप्त होत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की देवपूजेचं संपूर्ण फळ आपणास प्राप्त व्हावं तर शास्त्रशुद्ध पद्धतीने देवपूजा कशी करावी, त्याचे कोणकोणते नियम आहेत आणि कोणत्या चुका करायच्या नाहीत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, देवपूजा करताना नकळत होणाऱ्या चुका टाळल्यास देवपूजेचं पूर्ण फळ आपणास प्राप्त होतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. देवपूजेला बसल्यावर प्रथम 3 टाळी वाजवावी व कपाळी तिलक करावा, म्हणजे स्त्रियांनी हळदी कुंकू लावून घ्यावे. जर पुरुष पूजा करत असेल तर चंदन केशराचा तिलक करावा किंवा कुंकाचा सुद्धा तिलक करू शकता, कारण ज्यांच्या माथ्याला तिलक नाही त्यांची पूजा देवाला मान्य नाही असे शास्त्रात सांगितले गेले आहे. जे कुंकू तुम्ही स्वतःच्या कपाळी लावता त्या कुंकाचा उपयोग देवासाठी करू नका, कारण आपण लावलेला तिलक हे देवाला लावणे शुभ मानले जात नाही. देवांना हळदी कुंकू आणि चंदन केसराचा तिलक करावा. तर मंडळी, आंघोळ न करता किंवा अस्वच्छ फाटके कपडे घालून पूजा करू नका किंवा देवांना स्पर्श करू नका. पूजेला बसताना नेहमी धुतलेले स्वच्छ कपडे परिधान करूनच देवपूजा करावी. न धुतलेल्या केसांनी मंत्रोच्चार करू नका किंवा देवपूजा सुद्धा करू नका. एकाग्र मनाने आणि शांतपणे पूजा करावी. घाई गडबडीत किंवा रागाच्या मनस्थितीत पूजा करणे टाळले पाहिजे. उगीच मनात नसताना पूजा करणे सुद्धा अशुभ मानले जाते. देवपूजा करताना मन स्थिर असावे, मन भटकणारे नसावे. जमिनीवर थेट बसून पूजा करू नका. नेहमी आसनावर बसूनच पूजा करावी, कारण भूमीवर बसून केलेली पूजा ही भूमीलाच प्राप्त होते. त्या पूजेतून आपणास कोणताही लाभ होत नाही. म्हणून नेहमी आसनावर बसूनच पूजा करावी आणि आपले आसन देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे. पूजा झाल्यावर आसन तसेच सोडून देऊ नका. पूजा झाल्यानंतर आसनाची घडी करून ते बाजूला काढून ठेवावे. संपूर्ण पूजा झाल्यानंतर आसनाचे दर्शन घ्यावे. देवपूजेला बसताना कुठल्याही भिंतीला टेका देऊन देवपूजा करू नका, असे करणे सुद्धा अशुभ मानले जाते. देवघरात तुटलेल्या किंवा खराब झालेल्या मूर्ती किंवा फोटो ठेवू नका.
देवघरात काही देवी देवतांच्या मूर्तीचा चेहरा स्पष्ट दिसत नसेल तर अशा मूर्तीसुद्धा देव्हाऱ्यात चुकूनही ठेवू नका, कारण अशा मूर्ती आपणास अशुभ फळाची प्राप्ती करून देतात. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात खूप वाढू लागते आणि घरातील लोकांवर सुद्धा नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होऊ लागतो. फुले देवांना अर्पण करण्यापूर्वी त्या फुलांचा वास घेतलेला नसावा. संध्याकाळी पूजेसाठी फुले तोडू नका. फुले सकाळीच तोडली पाहिजे. देवाला सुकलेली, पायधुळी पडलेली आणि कळ्या चुकूनही वाहू नका. काही स्त्रियांना आदल्या दिवशी कळ्या तोडून ठेवण्याची सवय असते आणि दुसऱ्या दिवशी ते फुले वाहण्याची सवय असते. असे करणे अत्यंत चुकीचे मानले जाते. शास्त्रानुसार हे अत्यंत चुकीचे आहे, कारण फुलं उमलण्याआधीच कळ्या तोडणे शास्त्रात महापाप मानले गेले आहे. अशा कळ्या तोडून फुले देवाला अर्पण करणे अत्यंत चुकीचे आहे. यामुळे पुण्य लागण्याऐवजी आपणास पापच लागणार आहे. तुळस गणपती आणि महादेवाला चुकूनही अर्पण करू नका. तुळशीची पानं अर्पण करू नका. तसेच रविवारी तुळशीला जल अर्पण करू नका. महादेवाला बेलपत्र अर्पण करावे, पांढरी फुलं अर्पण करावे, पण तुळशी अर्पण करू नका आणि बाळकृष्णाला बेलपत्र चुकूनही अर्पण करू नका. देव्हाऱ्यात शंख असेल तर शंखाचे मुख पूर्व दिशेला करावे. ज्या जागी आपण शंख वाजवण्यासाठी फुंकर मारतो याला शंखाचे मुख म्हणतात. शंखाचे मुख पूर्व दिशेला करावे. असे केल्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपणास प्राप्त होते. शंखाला चुकूनही अक्षत अर्पण करू नका. शंखाला आपण तुळशीपत्र अर्पण करू शकता. देव्हाऱ्यात शंख एकच असावा, पण तो वाजणारा असावा. देवपूजा करण्याआधी 3 वेळा शंख वाजवावा आणि देवपूजा झाल्यानंतर 3 वेळा शंख वाजवावा. तर असं केल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते. नैवेद्य देवाला अर्पण करण्यापूर्वी नैवेद्याची चव चुकूनही पाहू नका. देवाला दाखवला जाणारा नैवेद्य हा घरातच बनवलेला असावा आणि तो ताज्या पाण्याने बनवलेला असावा. बाहेरून आणलेला पदार्थ चुकूनही नैवेद्य म्हणून देवाला दाखवू नका. नैवेद्य दाखवल्यानंतर थोड्या वेळाने आपण घरातील सर्व व्यक्तींनी मिळून तो नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करावा. देवासमोर तसाच तो नैवेद्य चुकूनही ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव घरामध्ये वाढू लागतो. देवपूजा करताना आपले मुख पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला असणे गरजेचे आहे. दक्षिण व पश्चिम दिशेला तोंड करून चुकूनही पूजा करू नका. देव्हाऱ्यात अगरबत्ती, उदबत्ती चुकूनही लावू नका. अगरबत्तीमध्ये बांबूची काडी वापरली जाते. बांबू हे अंतिम संस्कारात उपयोगात आणणारी वस्तू आहे. त्यामुळे देव्हाऱ्यात किंवा घरात बांबू जाळणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते आणि आपण तर देवाच्या समोर बांबू जाळत आहात तर हे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते. देवपूजा कोणत्या वेळी करावी? तर मंडळी, देवपूजा ही ब्रह्ममुहूर्तावर करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर आपणास शक्य असेल तर आपण 6:30पर्यंत देवपूजा करू शकता, तर यामुळे आपणास अत्यंत शुभ फळाची प्राप्ती होते. जर शक्य नसेल तर आपण 8 वाजेपर्यंत देवपूजा करू शकता. आरती घाईघाईने किंवा चुकीच्या पद्धतीने करू नका. आरती नियंत्रणात, वर्तुळाकार गतीने आणि भक्तिभावाने करावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे देव भावाचा भुकेलेला आहे, त्यामुळे वरील नियमांचे पालन करून निर्मळ मनाने आणि भक्तिभावाने या नियमांचं पालन करून देवपूजा केलात तर आपणास नक्कीच शुभफळाची प्राप्ती होणार आहे आणि देवपूजेचं संपूर्ण फळ प्राप्त होणार आहे. देवपूजेचं संपूर्ण फळ प्राप्त झाल्यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी, धन, ऐश्वर आणि लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.